नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस युट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन विषय घेत असतो, तर आपण एक नवीन विषय घेऊन आलो. सर्वांना माहिती आहे की आता अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य असं मंदिर होणार आहे. पण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी प्रभू श्रीरामांना आपण वंदन करूया आणि ह्या प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद घेऊया आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांनी माझ्यासोबत जय श्रीराम म्हणूया आणि या व्हिडिओला आपण आता प्रारंभ करतोय. तर सर्वांना माहिती आहे की अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाची तयारी सुरू आहे. 22 तारखेला आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. त्या मंदिरासाठी काय संघर्ष करावा लागला हे सर्वांना माहिती आहे. किती लोकांचे बलिदान झाले हे सर्वांना माहिती आहे. त्याच्या मागची पार्श्वभूमी काय, आणि तसं म्हणायला गेलं तर रामायणानंतरचे सगळे वर्ष पकडून त्याच्यावर हल्ले वगैरे झाले, हे सर्व पकडून 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या धामामध्ये येणार आहेत, अयोध्येमध्ये येणार आहेत, आपल्या मंदिरात येणार आहेत आणि मंदिरात त्यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. जवळजवळ आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार 25,000च्या वर जे पंडित असतील किंवा जे पुजारी असतील त्यांच्या हस्ते त्यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि खूप योग्य प्रकारे तिकडे नियोजन चालू आहे. पण त्याच्यामध्ये आत्ता जर कोणी मिठाचा खडा टाकला असेल तर हे विरोधक, ज्यांना या गोष्टीशी काही देणं घेणं नाहीये. तुमच्या काळात राम मंदिर का नाही झालं हे जर विचारलं तर ह्याची यांच्याकडे उत्तरं नसणार. तुमच्या काळात जर राम मंदिर झालं असतं तर आम्ही देखील त्याच्याबद्दल खूप कौतुक केलं असतं, पण तुम्ही ते करू शकले नाहीत किंवा तुम्हाला ते करायची इच्छा नव्हती म्हणून हे राम मंदिर होऊ शकले नाही. आणि मी कोणत्याही पार्टीला सपोर्ट करत नाही, हा गैरसमज असेल तुमचा. तुम्ही आम्हाला भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे स्टार प्रचारक म्हणत असाल तर आम्ही कोणत्याही प्रकारे भाजपचे प्रचारक नाही आहोत, कोणत्याही पक्षाचे प्रचारक नाही आहोत. आम्ही फक्त प्रभू श्री रामांसाठी आणि तिकडे काय चाललंय, काय घडलंय आणि सर्वात महत्वाचं तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, काय सांगतेस ज्ञानदा. Dnyanada kadam ABP माझाच्या अँकर गेले 17 वर्षापासून एबीपी माझावर ते अँकरिंग करतात आणि त्यांची अँकरिंग आम्हाला खूप आवडते.
आणि त्याच्यामुळेच आम्ही त्यांना जास्तीत जास्त फॉलो करतो. कोणतीही मुलाखत असू दे, तुम्हाला माहिती आहे राजीव खांडेकर सर मुलाखत घेत असतात, पण त्या मुलाखतीची जी पार्श्वभूमी असते ती योग्य प्रकारे कशी मांडणी केली जाते आणि लोकांपर्यंत कशी योग्य माहिती दिली जाते ह्याचं जर सर्व श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर Dnyanada kadam. तर एबीपी माझाच्या एक अँकर म्हणून स्टार, आपण स्टार अँकर म्हणूया, तर अँकर म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि अँकर आहेतच त्या, पण अयोध्येचं कव्हरेज करण्यासाठी त्यांना तिकडे त्यांची तिकडे निवड करण्यात आली की अयोध्येला जा आणि तुम्ही जे काही तिकडे चाललंय ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. एबीपी माझाला देखील ट्रोल केलं जातं, बीजेपी माझा, भाजप माझा असं वेगवेगळ्या प्रकारे ट्रोल केलं जातं. खरंच काही मुद्दे जर त्यांचे चुकीचे असतील त्याला देखील आम्ही विरोध केलेला आहे, पण Dnyanada kadam अक्षरशः भावूक झाल्या आणि सर्वजण बाकीचे जे मीडिया आहेत ते त्यांना ट्रोल करतायत आणि असं बोललं जातंय की ते ऍक्टिंग करतायत, की ऍक्टिंगची दुकान आहे असं म्हटलं जातंय त्यांना. पण अँकर जरी असल्या, न्यूज अँकर जरी असल्या, प्रत्येकाला भावना असतात, प्रत्येकाला आपापली मतं मांडण्याचा अधिकार असतो आणि त्या भावनेतूनच त्यांनी प्रश्न विचारताना त्या भावूक झाल्या. तिकडे एक व्यक्ती होते जे वयस्कर आहेत, ते देखील भावूक झाले. ते सांगत होते की आंदोलनापासून, आंदोलन ते मी आता अभियांत्रिकी म्हणजे इंजिनियर असा काहीतरी त्यांचा प्रवास आहे, त्यांचं योगदान आहे, तर ते देखील भावूक झाले. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील मुख्य जे बांधकाम आहे, बांधकामाचे जे प्रमुख आहेत तिकडच्या, ते सर्वच्या सर्व मराठी आहेत आणि त्याचा गर्व आपल्याला असायलाच हवा. राम मंदिर होते, प्रभू श्रीराम येत आहेत, पण काही लोकांच्या, आता मला सांगायला लावू नका, पण नक्कीच आग लागलेली आहे. काही जण आपल्याला ज्ञान देत बसतायत की आपण हॉस्पिटल्स काढले पाहिजेत, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. नक्कीच हे केलं पाहिजे, हे काळाची गरज आहे, कारण योग्य त्या माणसाला, ज्याला गरजू असेल त्याला मदत झाली पाहिजे. पण आपल्यासोबतच बाकीच्यांनी देखील ह्याचा काय बोध घेतलाय, हे अशी ज्ञान शिकवतात का, ह्याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. आम्ही नेहमी सत्य मांडत असतो, पण आम्ही सत्य मांडल्याचा प्रत्येकाला राग येतो आणि आपापली मतं तो मांडण्याचा प्रयत्न करतो. पण हे Dnyanada kadam यांना देखील ट्रोल करण्याची कोणत्याही प्रकारे गरज नव्हती. ते त्यांचं काम करत होते आणि काम करत असताना भावूक झाले. आम्ही देखील भावूक होतो. आम्ही एखादा चित्रपट बघतो तेव्हा देखील भावूक असतो. काही सीन्स असतात, फॅमिली ड्रामा असतो, पण ते राहत नाही आणि आपण लगेच त्याच्यामुळे भावूक होतो. तशाच Dnyanada kadam देखील भावूक झाल्या आणि त्यांना कोण हिंदुत्ववादी म्हणते तर काय काय म्हणते, त्यांना अक्षरशः ट्रोल केलं जातंय, कमेंट्स केले जात आहेत. आणि मला देखील, मी त्यांच्या समर्थनार्थ जी पोस्ट टाकली त्याच्यावर देखील कमेंट्स केले जाते, त्याचे स्क्रीनशॉट मी या स्क्रीनवर मांडणार आहे.
दाखवणार आहे. त्यांनी ट्विटरवर देखील राम मंदिराबद्दल एक पोस्ट केली आहे, ती देखील मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ देखील याच्यामध्ये दाखवला जाणार. तर नक्कीच विरोध व्हायला नको. राम मंदिर होतंय, सर्वांचे प्रभू श्रीराम मंदिरात येणार आहेत आणि सर्वजण बोलतायत की हा प्रचाराचा फंड आहे, बीजेपीचा हा प्रचाराचा फंड आहे म्हणून आता राम मंदिराचं उद्घाटन करतायत. तर असं नाही, तुम्हाला सुद्धा वेळ होती, तुम्ही सुद्धा करू शकले असते, याचा निकाल लावू शकले असते. त्याच्यासाठी लोकांनी काय भोगलंय, लोकांना काय करावं लागलंय, किती जणांचे बलिदान झालेले आहेत, किती जणांवर केसेस झालेले आहेत, हे सर्वांना माहिती आहे. आणि दंगल देखील राम मंदिराच्या विषयावरून झालेली. माझा जन्म तेव्हाच आहे, 93 1993चा जन्म आहे माझा, म्हणजे जेव्हा बाहेर दंगल चालू होती तेव्हा माझा जन्म झालेला. त्यामुळे मला काही गोष्टी माहीत नसतील, पण आपले जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे, तर त्यांनी मी सांगितलेलं आहे. लोक बोलतात बेरोजगारी वगैरे सगळे प्रश्न सोडून फक्त राम मंदिरावर सगळे कॉन्सन्ट्रेट केलंय. तुम्ही मला सांगा की ह्याच्या आधी जे सरकार होतं तेव्हा बेरोजगारी नव्हती का? महागाई नव्हती का? होती, नाही अशी नाही, थोडीशी कमी प्रमाणात असेल, पण महागाई होती, बेरोजगारी होती, सर्वांना माहिती आहे. आणि सगळं समोर असताना देखील तुम्ही काहीतरी खोटं ढोंग आणण्याचा प्रयत्न जर करत असाल तर नक्कीच तुमच्यासारखे अतिशहाणे अतिमूर्ख कुणीच नाही, एवढंच मी सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि कोणाला सपोर्ट करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला गेला नव्हता, तर हा व्हिडिओ योग्य व्यक्तीला त्याने त्याच्या भावना व्यक्त केल्या, त्याच्यामुळे त्याच्यातून निघालेले एक म्हणजे त्यांना रडू अनावर झालं, भावूक झाल्या त्या, आनंदाश्रू आले आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून ही गोष्ट गेली, जी नॅचरली आहे, नैसर्गिक गोष्ट आहे, ती होऊन गेली. पण त्याच्यासाठी त्यांना ट्रोल करणं कोणत्याही प्रकारे गरजेचं नव्हतं. आणि सर्वांना महत्वाचं आहे ते राम मंदिर. राम मंदिर चालू झाल्यानंतर तिकडे एक रोजगार निर्मिती होईल, आपल्या लोकांना तिकडे जाऊन खरं तिकडे काय इतिहास आहे तो जाणता येणार आहे आणि राम मंदिर कसं असेल याची देही याची डोळा आपण पाहू शकतो. त्यामुळे कृपया करून चांगल्या गोष्टीला विरोध करू नका, विचारांचा विरोध नक्कीच करा. बेरोजगारी, बाकीचे सर्व अन्य प्रश्न देखील आहेत, त्याच्यासाठी देखील आवाज तुम्ही आपली मतं मांडू शकता. मी तुमच्या सोबत असेल, पण ती गोष्ट घेऊन राम मंदिराला किंवा Dnyanada kadam यांना विरोध करून यांना ट्रोल करणं अगदी चुकीचं आहे. तो मुद्दा वेगळा आहे, हा मुद्दा वेगळा आहे, दोघांची गल्लत करू नका कोणत्याही प्रकारे. आणि आपल्या प्रभू श्रीराम आपल्या मंदिरात येत आहेत, त्यांचं हसत मुखाने सर्वांनी स्वागत करूया. आणि सर्वांना एक जाता जाता एवढीच माहिती देतो की 1 ते 15 जानेवारीमध्ये आपल्या बदलापूर शहरामध्ये सर्वांसाठी जे अयोध्येतील अक्षता कलश आहे याचं आगमन झालेलं आहे. तुम्ही नक्कीच प्रत्येकाकडे ते अक्षता येणार आहेत, तुम्ही त्या घेऊ शकता, ते पूजू शकता आणि तुम्हाला अयोध्येत जाण्याचं आमंत्रण देखील दिलं गेलेलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी जा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी नक्कीच वेळ जेव्हा असेल तुम्हाला तेव्हा जा, कारण आता खरंच तिकडे खूप गर्दी असणार आहे. पण जसं जसं वेळ हळूहळू कमी होईल, गर्दी थोडीशी कमी होईल, तेव्हा तुम्ही जाऊ शकता आणि अयोध्येत मंदिर बघू शकता, प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊ शकता आणि तिकडची कशी वास्तुरचना आहे ही बघू शकता. एवढंच मी सांगतो आणि इथेच थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्तीत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पुन्हा एकदा सांगतो, काय सांगशील ज्ञानदा ह्याच्यावरून ट्रोल करणं बंद करा. धन्यवाद.